असेल तर नका घेऊ. आणि पुन्हा विनंती करतो आपल्या सर्वांना की या ठिकाणी आज हा कार्यक्रम चालू आहे, या कार्यक्रमामध्ये आज दोन व्यक्ती महत्वांचा या ठिकाणी आज जन्मदिवस आहे, अभिष्ट चिंतन सोहळा आहे. एक आमचे माननीय श्री रामजी जोशी आणि दुसरे आमच्या रविदादा परटोले यांचे वडील कृष्णाजी परटोले यांचा आज जन्मदिवस आहे. त्या दोघांनाही आपण सर्वांनी आशीर्वाद द्यायचा. मी त्यांना इथं बोलवीन आणि या ठिकाणी या मंचावर जगद्गुरु तुकोबारायांचा प्रसाद त्या ठिकाणी त्यांना देऊन आणि वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देईन. त्यांनी पटकन या ठिकाणी यायचं एका मिनिटामध्ये आणि आपला या ठिकाणी सन्मान नाही बोलता येणार, पण या ठिकाणी सगळ्यांच्या शुभेच्छा म्हणून एक हा सन्मान त्यांचा माझ्या हाताने होतो, तो त्यांनी स्वीकारावा. सर्वांनी जोरदार टाळ्या. आता सर्वांनी वर हात करा बघू. या ठिकाणाहून तुकोबारायांनी धामाला गेले, हे धाम असे आणि तुकोबारायांना आवडणारा मंत्र रामकृष्ण हरी. या ठिकाणी तुकोबारायांची उभी मूर्ती आहे. आमचं तुकोबारायांचं मंदिर आहे तिथे इथली.